नमस्कार, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. थंडीसाठी पौष्टिक आणि ऊर्जा देणारे असे आपण soup ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण हुलगे किंवा त्या काही ठिकाणी त्याला कुळीत म्हणतात, मोड आलेले घेतले आहे. छान असे त्याला मोड आणले. खूप थंडीमध्ये हुलगे खाल्लेले खूप चांगले असतात. त्याची भाजी बनवतात किंवा मी आज त्याची soup बनवलं आहे. अशा प्रकारे आपण मिक्सरमध्ये त्याचं असं थोडंसं जाडसर फिरवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असं भरडा करून घेणार आहोत. आणि नंतर आपण कुकरला ते असं छान असं शिजवून घेणार आहोत. म्हणजे कुळीत कसे असतात, म्हणजे हुलगे थोडेसे कडक असतात आणि शिजायला पण त्याला वेळ लागतो, म्हणून आपण कुकरमध्ये शिट्टी देऊन घेणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे बघा, गाजर, हिरवी मिरची, लसूण, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोथिंबीर. अशा प्रकारे आपण साहित्य घेतलं आहे. आणि एक वाटी आपण जे हुलगे आहेत बारीक केलेले आणि शिजवून घेतलेले ते आपण एक वाटी म्हणजे अर्धी वाटी घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकलं आहे. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य घेतलं. प्रथम आपण पॅनमध्ये तूप टाकत आहोत. तुपाची फोडणी द्यायची. खूप सुंदर असं soup आहे, तुम्ही थंडीच्या दिवसात करून येऊ शकता, पोटभरीचं आणि पौष्टिक असं, कारण हुल हुलगे खाल्लेले खूप चांगलं असतं. सर्वप्रथम तूप चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये जिरे टाकले आहेत. जिरे चांगले तडतडले की नंतर आपण हिंग टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण लसूण लसूण चांगला तुपामध्ये छान असा परतून झाला की त्यामध्ये आपण हे बघा अशा प्रकारे आपण परतून झाला की नंतर मिर हिरवी मिरची जी आपण बारीक चिरली होती ती टाकून घेणार आहोत आणि छान असं त्याला परतून घेणार आहोत. म्हणजे त्याचा स्वाद खूप सुंदर लागतो, जिऱ्यामुळं खूप सुंदर लागतो. त्यानंतर आपण जे गाजर बारीक चिरून घेतलं होतं ते त्यामध्ये छान असं मंद गॅसवर परतून घेणार आहोत. तुम्हाला जर बारीक हवं असेल किंवा तुम्हाला शिजवून घ्यायचं असलं तरी तुम्ही शिजवून घेऊ शकता, पण असं ते दाताखाली लागलं की सुंदर लागतं, म्हणून आपण सर्वप्रथम गाजर परतून घेत आहोत. गाजर थोडंसं शिजायला वेळ लागतो म्हणून थोडंसं तुपामध्ये परतलं की लगेच ते मऊ होतं. अशा प्रकारे आपण हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर शिमला मिरची आणि टोमॅटो जो आपण बारीक चिरून घेतला होता तो पण त्यामध्ये टाकत आहोत. एक शिमला गिर मिरची घेतली आणि अर्धा टॉमॅटो घेतला आहे आणि एक छोटा गाजराचा एक छोटं गाजर घेतलं आहे. ते अशा प्रकारे बारीक बारीक चिरून घेतलं आहे. छान असं तुपामध्ये खमंग भाजून भाजून घ्यायचं आहे. इतका सुंदर वास येतो आहे की खरंच अप्रतिम असं soup होतं आहे तयार. त्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवलं आहे एक मिनटासाठी. एक मिनटानंतर आपण झाकण काढलं म्हणजे ते छान असं मऊ होईल आणि पटकन शिजून निघेल ते. आपल्याला जास्त शिजवायचं पण नाही आहे, पण त्याचा स्वाद पण लागला पाहिजे. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी रेसिपी आहे, करून बघा मैत्रिणींनो, तुम्हाला खूपच आवडेल. आणि आवडली तर मला कमेंट्स जर जरूर करायचे आहे आणि पटकन लाईक करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकत आहोत. कोथिंबीरने पण सूपला खूप सुंदर असा स्वाद येतो. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आलं आणि मिरेपूड टाकू शकता. मला आलं पण आवडत नाही आणि मिरे पण आवडत नाही म्हणून मी ते वापरलं नाही आहे. त्यानंतर आपण थोडीशी हळद टाकणार आहोत, कारण थंडीच्या दिवसात हळद पण खाल्लेली चांगलं असतं. छान असं आपण परतून घेतलं आहे आणि आपण जे मिश्रण तयार केलं होतं, मोड आलेले हुलगे शिजवून मोड मोड आलेले हुलगे अगोदर आपण बारीक केले होते आणि नंतर शिजवून घेतले होते, ते टाकले. चवीपुरतं मीठ टाकले आणि नंतर आपण पाणी टाकणार आहोत. तुम्हाला ज्या जसं तुम्हाला घट्टसर हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता. मी अगदी छान असं पातळसर करणार आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, पण थोडंसं मी मंद गॅसवर त्याला छान असं शिजवून देणार आहे. त्यामुळं मी कमीत कमी तीन ग्लास तरी पाणी त्यामध्ये ओतणार आहे. बघू शकता आपण, खूप सुंदर अशी रेसिपी आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकनचं बटन आहे ते दाबायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे तुम्हाला माझ्या ज्या नवीन रेसिपी आहेत त्या बघायला मिळतील आणि तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता शकाल. हे बघा, अशा प्रकारे मी तीन ग्लास पाणी ओतलं आहे आणि भरून असं घेतलं आहे. त्यानंतर आपण उकळी आल्यानंतर त्याला मंद गॅसवर दहा मिनटं शिजवून दे घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी क या असं एवढं पातळसर केलं आहे. नंतर बघू शकता आपण दहा मिनटं मंद गॅसवर ठेवल्यानंतर अशा प्रकारे आपण त्याचं मिश्रण तयार केलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आपण आता सर्व करणार आहोत.
बघू शकता किती सुंदर झालं आहे. सुटलं की नाही तोंडाला पाणी? मला तर खूप आवडलं बघा. आमचे हे कधीही soup न पिणारे, पण आज soup पिलं त्यांनी, खूप छान वाटलं. म्हणजे कसं असतं, आपण रेसिपी केली आणि ती आनंदाने खाल्ली ना तर खरंच उत्साह वाढतो करायला पण. असं वाटतं आपल्याला कुठेतरी जमतंही करायला, ह्याचा वेगळाच आनंद असतो. सुंदर अशी सूपची रेसिपी. थंडीमध्ये soup पिलेलं चांगलं असतं, आपल्याला ताकद पण मिळते आणि पौष्टिक असं हुलग्याचं soup आपण ही रेसिपी पाहिली आहे. हुलग्यामध्ये भरपूर प्रकार असतात, त्यामध्ये त्याची भाजी पण करतात, soup पण करतात आणि त्याचं माडगं पण करतात. माडग्याची रेसिपी रेसिपी मी करणार आहे, थंडी आहे तोपर्यंत. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.